सध्या महाराष्ट्रामध्ये vaishnavi hagawane हिचा हुंड्यासाठी झालेला छळ आणि त्या छळाला कंटाळून तिने केलेली आत्महत्या या प्रकरणाची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू आहे. तिच्या कुटुंबाने जर बघितलात तर फॉर्च्युनर दिली, 50 तोळे सोनं दिलं, नंतर काय अनेक भेटवस्तू दिल्या, म्हणजे काय चांदीच्या गौरी दिल्या, अशा अनेक भेटवस्तू देऊन देखील तिचा हुंड्यासाठी छळच करण्यात आला आणि या सगळ्या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केली. तर या सगळ्या प्रकरणाला बघून आपल्या समाजाने आज अनेक गोष्टी गांभीर्याने घेण्याची गरज आहे आणि यातून काहीतरी बोध घेण्याची गरज आहे. कारण जर हुंडाबळी विरोधी कायदा जर बघितला तर हुंडाबळी कायदा हा 1961 साली आला आहे आणि आज 2025 साल चालू आहे, म्हणजे जवळजवळ 60 ते 70 वर्ष हा कायदा येऊन झालाय, तरी पण आज या हुंडाबळीच्या केसेसमध्ये कुठेही कमी येत नाहीये. आणि याला जबाबदार कोण आहे? कारण का अशा गोष्टी घडल्या की सगळी लोक जी असतात ती ह्याचं खापर सरकारवरती फोडतात, परंतु ह्याला फक्त सरकारच जबाबदार आहे का याची कुठेतरी आपण कुठेतरी शोध घेण्याची गरज आहे की याला फक्त सरकारच जबाबदार आहे, याला बिलकुल एकटं सरकार जबाबदार नाही आहे, तर याला सगळे हुंडा देणारे आणि घेणारे हे देखील तितकेच जबाबदार आहेत. कारण का नुसतं सरकार कायदे करण्याचं काम करत असतं. तुम्ही जर या कायद्याचा वापर करून त्याच्यावरती आवाज उठवला नाही तर त्या कायद्यांचा उपयोग काय आहे? जर आज प्रत्येक माणूस जर हुंडा देत आणि घेतच राहिला तर त्याच्या विरुद्धात आवाज कोण उठवणार? आज जर तुम्ही घाटमाथ्यावरती जर बघितलात तर हा हुंडा जो काही घेतला आणि दिला जातो हा मुलाच्या पगारानुसार ठरला जातो असं म्हणतात. आता त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला माहित नाही, परंतु म्हणतात की जर मुलगा सरकारी नोकरीला असेल तर खूप मोठा हुंडा मिळतो, मोठ्या पदावर असेल, मोठ्या हुद्द्यावर असेल तर खूप मोठा हुंडा मिळतो. मुलाचा इन्कम किती आहे याच्यावरती समोरच्या माणसांकडून हुंडा दिला जातो. आणि ही गोष्ट जर खरी असेल तर ही गोष्ट आपल्यासाठी खूप लाजीरवाणी आहे आणि लाजीरवाणी त्यांच्यासाठी देखील आहे जे खरोखरच गव्हर्नमेंट अधिकारी किंवा कर्मचारी असतील आणि ते जर हुंडा घेत असतील तर त्यांच्यासाठी देखील लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण का आज जर तुम्ही बघितला तर सर्व कर्मचाऱ्यांना 7वा वेतन चालू आहे, 8वा वेतन आयोग चालू आहे आणि ह्याच्यातून खूप चांगल्या प्रकारचा पगार आहे तो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळतो. आणि आज लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाख रुपये जर पगार घेऊन आज जर ही माणसं हुंडा घेत असतील तर त्यांच्यासाठी देखील ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि या सगळ्या हुंड्याच्या कायद्यातून वाचण्यासाठी ही लोक नवनवीन शक्कली लढवत असतात. आता या हुंड्याला ही सगळी लोक गिफ्ट असं नाव म्हणतात, गिफ्ट म्हणतात. आज आपण आजूबाजूला कित्येक लोकांना बघतो की त्यांच्या लग्नामध्ये त्यांना जी वस्तू मिळते त्याला ती गिफ्ट म्हणतात की माझ्या सासरवाडीकडून ही गोष्ट मला गिफ्ट मिळाली, बुलेट मला मिळाली, हंटर मला मिळाली, ही गाडी मला मिळाली, ह्या गोष्टी मला मिळाल्या, हे गिफ्ट मिळाल्या म्हणतात. म्हणजे त्यांना हुंडासाठी गिफ्ट हा नवीन शब्द त्यांनी काढलाय.
आणि जर आपण या सगळ्यांनी ह्याच्या विरुद्ध आवाज केला नाही आणि मुळात आधी जे हुंडा देतायत त्यांनी जर याच्या विरुद्ध आवाज दिला नाही आणि आवाज केला नाही आणि त्याची कुठेतरी कंप्लेंट तुम्ही केला नाही तर ही प्रथा कधीही बंद होणारी न होणारीच आहे. कारण का आज जर बघतो, आज सर्वसामान्य लोकांशी चर्चा केल्यानंतर काही गोष्टी समोर येतात की ती लोक म्हणतात की मुलीकडच्या घरचे विचार काय करतात की माझ्या मुलगी एक चांगल्या घरामध्ये चालली आहे, मुलगा चांगला सरकारी नोकरीला आहे किंवा चांगले पैसे कमवतोय, चांगल्या हुद्द्यावरती आहे, म्हणून ते इतका सारा हुंडा द्यायला तयार होतात. परंतु आज प्रत्येक माणसाने जर असा विचार केला आणि प्रत्येक माणूस जर एखादा हाच विचार करून हुंडा द्यायला लागला तर मग ह्या वैष्णवी हगवण्यासारख्या केसेस कधीही बंद होणार नाही. अगदी तुम्ही 60-70 वर्ष अजूनही पुढे गेलात तरी बंद होणार नाही. आणि मग अशा केसेस झाल्या की ही सगळी लोक उठतात आणि मग ह्याचं सगळ्याचं खापर जे आहे ते सरकारवरती फोडतात की सरकारचं कुठे कंट्रोल राहिलेला नाही, सरकारचा कायदा सुव्यवस्था नाही. अरे पण सरकारने कायदे केलेत, पण तुम्ही त्याचा वापर कराल तेव्हा सरकार त्याच्या विरोधात आवाज उठवू शकतो. परंतु कुठेही त्याचा वापर करायचा नाही, आधी हुंडा द्यायचा आणि मग कुठेतरी आपली मुलगी संकटामध्ये सापडली की मग त्याच्या विरुद्ध दाद मागायला जायचं. पण त्याचाच विचार आज प्रत्येकाने केला पाहिजे की मी हुंडा देणार नाही आणि हुंडा घेणार नाही, अशी प्रत्येकाने जर भावना ठेवली तर मात्र ह्याच्यामध्ये कुठेतरी बदल होताना दिसेल आपल्याला. त्या बाबतीत आमचं कोकण खूप सुखी आहे. आपण जर बघतो की कोकणामध्ये आम्ही अभिमानाने सांगतो की आमच्याकडे कोणताही हुंडा दिला जात नाही आणि कोणताही हुंडा घेतलाही जात नाही. अगदी लग्नाचा खर्च असतो तो देखील अर्धा अर्धा केला जातो आणि त्याच्यामध्ये देखील मुलीची परिस्थिती अगदी हलाखीची असेल तर मुलाकडचे जे माणसं आहेत ते जादा खर्च करायला देखील तयार होतात. तर इतकी सुंदर अशी विवाह पद्धती आमच्या कोकणामध्ये आहे. पण हा जो हुंड्याचा जो प्रकार आहे हा जास्त प्रमाणात आपण घाटमाथ्यावरतीच बघतो की त्यांच्याकडेच हा जास्त मोठ्या प्रमाणावर आपण हुंडा दिला आणि घेतला जातो आणि त्याच्या सर्रास गोष्टी आपल्या कानावर येत असतात की आज अमुक माणसाचं लग्न झालं, त्याला सासरकडून ही गोष्ट मिळाली, ती गोष्ट मिळाली. तर या गोष्टीवरती खरंच आज गांभीर्याने सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. अगदी सरकारने देखील याच्यावरती गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे आणि त्यांनी या नियमांमध्ये अजून काय बदल करता येईल का, या कायद्यामध्ये अजून काय बदल करता येईल का, आणि सगळ्यांनी एक विचारायला करायला पाहिजे की तुम्ही नुसतं माझ्या मुलीचं चांगलं होतंय म्हणून आपल्यापुरता विचार करताय, पण ही तुम्ही एक प्रकारे या प्रथेला दुजोराच देताय आणि दुजोरा देऊन ही प्रथा पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, ही प्रथा पुढे नेताय आणि ती आपल्या समाजासाठी खूप घातक आहे. आज तुमच्याकडे तुमची चांगली परिस्थिती असेल म्हणून तुम्ही एखादी गोष्ट समोरच्याला देत असाल, परंतु ज्या माणसाची अगदी हलाखीची परिस्थिती आहे, ज्याचं अगदी दोन टायमचं खाणं त्याला सुटत नाहीये, असा माणूस कुठून हुंडा देणार? आणि मग या हुंड्यांसाठी आपण कित्येक केसेस शेतकऱ्यांच्या बघितल्यात की मुलीचं लग्न करण्यासाठी देणाऱ्या हुंड्यांसाठी त्यांनी कर्ज काढतात, मुलीचं लग्न करतात, समोरच्या माणसाला हुंडा देतात, पण त्या कर्जातून ते कधीही मुक्त होत नाहीत आणि मग ते आत्महत्या करतात.
तर या सगळ्या गोष्टींचा आज आपल्या समाजाने कुठेतरी विचार करावा, सगळ्यांनी याच्यातून पुढाकार घ्यावा, तरच या vaishnavi hagawane यासारख्या ज्या केसेस आहेत त्या कुठेतरी थांबतील आणि आमचा नुसता कोकण नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा हुंडामुक्त होईल आणि तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणू शकू किंवा एक पुढारलेल्या विचारांचा महाराष्ट्र म्हणू शकू. बाकी मित्रांनो, याच्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.